आशुतोष पंडित वाघ याने त्याचा मित्र शुभम याच्या अकाउंटवरून बँकेतून रक्कम काढली होती. शुभम भराडे, आशुतोष वाघ आणि त्याचा मित्र निफाड येथील बँकेच्या बाहेर रक्कम घेऊन चर्चा करीत होते आणि त्यातील एकाने त्या रकमेचा फोटो काढला होता. फिर्यादी आशुतोष पंडित वाघ हा निफाड येथून पिंपळगावकडे मोटारसायकलने निघाला होता. त्यावेळी शुभम भराडे याने आरोपी लखन पवार व तुषार आंबेकर यांना टीप दिली की आशुतोष हा त्याच्या मोटारसायकलने पिंपळगावकडे जात आहे. लोणवाडीजवळ दोघे आरोपींनी बहिणीचे नाव घेतल्याच्या कारणाने हाताबुक्क्याने मारून त्याच्या हँडलला अडकवलेली काळी बॅग आणि तिच्यामधील रक्कम घेऊन पळ काढला. सदर घटनेची माहिती फिर्यादीने दिल्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी सदर घटनेची दखल घेत तात्काळ घटनास्थळी भेट दिली. पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांना सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र जाधव, पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र कोल्हे, किरण गांगुर्डे, पोलीस अंमलदार विकास वाळुंज, नितीन गाढवे, प्रशांत उगले यांनी CCTV check केले असता त्यात घटनेच्या वेळी आरोपी यश गांगुर्डे याला वारंवार कॉल केल्याचं त्याच्या मोबाईलवरून कळून आलं. त्यावरून शुभम भराडे आणि यश गांगुर्डे यांना पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी लखन पवार, तुषार आंबेकर यांची नावे सांगितली. त्यावरून पोलिसांनी ग्रामपंचायत कार्यालय येथील CCTV check केले. पोलिसांनी दावचवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथील CCTV check केले. त्यावरून आरोपी लखन पवार, तुषार आंबेकर हे पिंपळगावकडे येत असल्याचं निष्पन्न झाले. त्यावरून तपासाची सूत्रे फिरवत चारही आरोपींकडून मोटारसायकलसह मुद्देमाल आरोपितांकडून हस्तगत करण्यात आला. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपींची 3 दिवस पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहेत. NCN न्यूजसाठी तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.